श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, आपल्या आयुष्यात आपल्याला खूप सारे संकट, संघर्ष, अडचणी, खडतर प्रवास, चांगले वाईट अनुभव, दुःख, वेदना सहन कराव्या लागतात. बऱ्याच वेळा आपण हतबल होतो आणि निराश होतो, अस्वस्थ व्हायला होतं. आयुष्यात काय करावं आणि काय नाही करावं, मार्ग कसा शोधावा हे सुद्धा आपल्याला समजत नाही. खूप संकट असतात, ती कशी दूर करावी ते सुद्धा आपल्याला समजत नाही. कोणत्याही परिस्थितीमध्ये सकारात्मक, आशावादी कसे राहावे हे सुद्धा लक्षात येत नाही. कधी कधी कळतंय पण वळत नाही, अशी परिस्थिती होऊन बसते. अशा वेळी गरज असते ते म्हणजेच आपलं मन शांत ठेवण्याची आणि रागावर नियंत्रण ठेवण्याची, तसेच समोर येणाऱ्या परिस्थितीला शांतपणे सामोरे जाणे. पण आपले स्वभाव, गुण म्हणा किंवा मग परिस्थिती म्हणा, असे करू देत नाही आणि इच्छा असूनही आपल्याला शांतपणे विचार करता येत नाही. असं जर कधी तुमच्याही बाबतीत घडत असेल तर तुम्ही स्वामी समर्थ महाराजांच्या नामाचा जप करा. जर तुमच्याकडे फोटो असेल, मूर्ती असेल तर तिथे जाऊन बसा आणि शांतपणे श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा. अगदी तुम्ही 5 मिनिट जरी नामस्मरण केलं तरी तुमचं मन शांत होईल आणि पुन्हा नव्याने तुम्हाला एक आशा दिसेल किंवा मग पुन्हा नव्याने तुमचं जे काही काम आहे ते करायला सुरुवात करा. आणि त्याचबरोबर कोणतेही चांगलं काम करायचं असेल तेव्हा तुम्ही स्वामी महाराजांचा आशीर्वाद घेणं ही महत्त्वाचं आहे. जेव्हा आपल्याला आयुष्यामध्ये खूप दुःख येतात, खूप प्रॉब्लेम्स असतात, त्यांना सामोरे कसं जायचं हे कळत नाही, तेव्हा फक्त आपल्याला त्यातून मार्ग दाखवणारे असतात स्वामी समर्थ महाराज. त्यामुळे अशी जर काही संकट येत असतील, असं जर तुमच्याही आयुष्यात होत असेल तर नक्की एकदा स्वामी समर्थ महाराजांच्या फोटो समोर बसा. त्याचबरोबर नवीन व्यक्तींना जर स्वामी समर्थ सेवा कशी करायची आहे, सुरुवात कशा प्रकारे करायची आहे हे जर तुम्हाला कळत नसेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ, सेवा ही सर्व काही कळेल. तर बघा, 21 जुलै रोजी आहे गुरुपौर्णिमा, आपल्या गुरूंचा दिवस. तर या दिवसापर्यंत आपल्याला 21 दिवसाची जी काही सेवा सांगितली आहे ते जर तुम्हाला करणं शक्य नसेल, ज्यांना कुणाला काही प्रॉब्लेम असतील किंवा लहान मुलं असतील, वर्किंग आहात तर त्यांना ही सेवा करणं शक्य नसेल तर अशा व्यक्तींसाठी आजच्या व्हिडिओमध्ये मी अगदी 5 ते 10 मिनिटांची सेवा तुम्हाला सांगणार आहे. ते सेवा तुम्ही करू शकता. तर ती सेवा काय आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका.
तर बघा, जे जुने सेवेकरी आहेत त्यांना तर सर्व काही माहिती आहे. ते पूर्ण एक पारायण म्हणजे 21 दिवसाची सेवा सुद्धा करू शकतात. एक पारायण म्हणजे 1 ते 21 अध्याय पूर्ण आपल्याला स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे पठण करायचे असतात. पण ज्यांना कोणाला काहीच सेवा माहिती नाही, पण त्यांना वाटतं की आपल्याला काहीतरी स्वामी समर्थ महाराजांची सेवा करावं, असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही या सेवेपासून सुरुवात करू शकतात. अगदी 5 ते 10 मिनिटांची ही सेवा आहे. ज्या कोणाला नवीन सेवेला सुरुवात करायची असेल त्यांनी आवर्जून ही सेवा करायची आहे. जे आपण पारायण करतो ते संकल्पित आपण पारायण करत असतो. ही सेवा आपण संकल्प करून करतो तेव्हा आपल्या कुठल्याही मनातल्या इच्छा बोला तुम्ही, त्या नक्कीच पूर्ण होतात. स्वामी महाराज तुम्ही कुठलीही सेवा करताय, कशा पद्धतीने करताय ते आपल्यावरती लक्ष ठेवून असतात आणि त्याचबरोबर आपल्याकडून ती सेवा करून सुद्धा घेतात. दिवसभरामध्ये तुम्ही 5 मिनिटं किंवा जास्तीत जास्त 10 मिनिटं जर या सेवेसाठी दिले, तुम्हाला इच्छित फलप्राप्ती पाहिजे असेल तर तुम्ही या सेवेला सुरुवात करा. या सेवेमध्ये स्वामी चरित्र सारामृताचे तुम्हाला 3 अध्याय आणि 1 माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप ही सेवा तुम्हाला 21 तारखेपर्यंत करायची आहे. म्हणजेच काय, तर तुम्हाला ही सेवा आजपासूनच, या सेवेला आजपासूनच सुरुवात करायची आहे. किंवा मग तुम्ही हा व्हिडिओ जेव्हा केव्हा बघणार तेव्हापासून सुद्धा या सेवेला सुरुवात केली तरी सुद्धा चालेल. 1 ते 21 जुलैपर्यंत या काळामध्ये आपल्याला जमेल तेवढी सेवा करायची आहे. आता ज्यांना कोणाला वेळच नाही पूर्ण एक पाठ करायला, त्यांनी मात्र ही 5 ते 10 मिनिटांची सेवा आवर्जून करायची आहे. एवढी जरी तुम्ही सेवा केली तरी सुद्धा तुमचे कुठलेही प्रश्न राहणार नाही. आयुष्यात सगळी अडचण, संकट, दुःख संपून जातील. त्या सेवेसोबतच आपल्याला कष्ट सुद्धा करायचे आहे, कारण कष्टाला नशिबाची साथ असणं खूप गरजेचं आहे. बघा, तुम्हाला जर वेळ असेल तर तुम्ही 11 माळीचा जप सुद्धा करू शकतात किंवा मग वेळच नाही तर एक माळ केली तरी सुद्धा हरकत नाही. आणि रोज 3 अध्याय स्वामी चरित्र सारामृताचे रोज वाचायचे आहे. यांच्यासाठी आता काय नियम आणि अटी पाळायचे आहे, तर बघा, फक्त मांसाहार पूर्णपणे बंद असावा हा एकच नियम आपल्याला आवर्जून पाळायचा आहे. बाकी काही नियम आपल्याला पाळायची गरज नाही. तुम्ही ही सेवा कधीही सकाळ, दुपार, संध्याकाळ ही सेवा तुम्ही करू शकतात. फक्त 12 ते 12:30 या दरम्यान कुठलीही सेवा आपल्याला करायची नाही. तुम्ही अगदी रात्री जरी ही सेवा 7-8 पर्यंत केली तरी सुद्धा चालेल. यानंतर या सेवेची मांडणी करावी लागते का, तर अजिबात नाही. तुमच्या देवघरात स्वामींचा फोटो आहे तिथे बसून तुम्हाला ही सेवा करायची आहे.
तसेच सकाळ संध्याकाळ स्वामींना नैवेद्य सुद्धा दाखवायचा आहे. सेवेला सुरुवात करण्याआधी केंद्रात जा, मठात जा, एक नारळ खडी साखर ठेवून स्वामींना प्रार्थना करा. मी ही ही सेवा करणार आहे, माझी ही अडचण जी आहे ते तुम्हाला स्वामींना सांगायचे आहे, प्रार्थना करायची आहे आणि या सेवेला सुरुवात करायची आहे. आता मध्येच जर सुतक विटाळ आले तर तुम्ही हे ग्रंथ वाचू शकत नाही, पण नामस्मरण करू शकतात. नामस्मरणाला कुठलाही बंधन नाही. तुम्ही कुठेही कशाही पद्धतीने स्वामींचे नामस्मरण अखंड करू शकतात. तर अशा प्रकारे 5 ते 10 मिनिटं या सेवेला लागतात. आवर्जून तुम्हाला काही करणं शक्य नाही तर ही सेवा आवर्जून तुम्हाला करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.